नमस्कार रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आपण आहात कंदारमध्ये कालच झालेल्या नगरपरिषदच्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार राजेंद्र भोशीकर यांचं असं म्हणणं आहे की माझा पराभव नसून माझा घात केला आहे आणि तेही माझं नग नवनिर्वाचित नगराध्यक्ष शहाजी नळगे यांच्यावर असा आरोप आहे की त्यांनी माझा गोड बोलून माझ्या पाठीत खंजूर कुपसला आहे असा त्यांचा आरोप आहे आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांची आपण ही प्रतिक्रिया जाणून घेऊया सर्वप्रथम मी सर्व आपल्या पत्रकार बंधूचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो व तसेच नगरपालिके कंधारची परवाच निवडणूक पार पडली ज्यामध्ये प्रभाग क्रमांक माधून माझी पत्नी उभी होती या निवडणुकीच्या संदर्भात मला काही थोडासा खुलासा करायचा आहे स्वपक्षीय so, यांच्या विश्वासघातामुळे माझा पराभव झाला ज्यामध्ये कंधारचे माजी नगराध्यक्ष अरुंदरावजी नळगे त्यांचे पुत्र शहाजी नळगे यांनी शेवटच्या क्षणात माझ्याशी म्हणजे माझ्या पाठीत त्यांनी खंजीर खूप असली व माझा पराभव केला एकतर ही निवडणूक मी लढवण्यास तयार नव्हती थोडंसं निवडणूक लागली आणि थोडीशी घरी चर्चा झाली की बाबा आपण कुठल्या तरी एखाद्या वार्डात आपण उभं टाकणार का मग मला म्हणले तुम्ही उभं टाकता का म्हण बाबा आपला काही संबंध नाही त्या नगरपालिकेचा आपली काही इच्छा नाही आपण अजून काही तयारी केली नाही आणि आज उभा टाकायचं म्हणजे कशासाठी उभं टाकायचं कशासाठी उभं टाकायचं पण बघा मी मला बाबा थांबा थोडंसं एक दोन दिवस मला टाईम द्या विचार करू द्या विचार केल्याच्या नंतर निर्णय घेऊ आपण मग त्या दरम्यान शहाजी नळगे माझ्या घरी आले त्यांच्या कानावर पडलं वाटतं काहीतरी की बाबा हे उभा टाक टाकायची इच्छा म्हणजे उभा टाकणार आहेत काय आले मी बसलो होतो माझ्याजवळ बसले आणि मला म्हणले की बाबा तुम्ही का नको म्हणत आहात निवडणूक लोक प्रकार म्हणलं बाबा एक तर आमच्या विशेषला फार काही म्हणजे राजकीय असं हे नाही आणि तिने आजपर्यंत कुठली निवडणूक लढवली नाही काय म्हणले माझी आई व्हायला शिकलेली होती काय आम्ही डायरेक्ट उभा केलं की नाही आणि मी आहे तुम्ही काही काळजी करू नका मी स्वतः त्यांना माझ्यासोबत मिटिंगला घेऊन जातो घरी आणून सोडतो आणि तुम्ही नगरपालिकेचं बाकी काही विषय काढू नका म्हणलं काय हरकत नाही तुम्ही म्हणत असताल तर तुमच्या विश्वासावर उभा करायला तयार आहे म्हले मी उभं केलं मी उभा केलं के के प्रचाराला लागले उमेदवार सुरुवात झाली आणि शेवट शेवटी मतदानाच्या दोन दिवस आधी त्यांच्या काही त्यांचे काही जे काही वॉटर्स आहेत त्यांना डायरेक्ट फोन करून त्यांना घरी बोलून माझ्या विरोधात मतदान करायला सांगितलं हे माझा आरोप नाही माझ्याकडे पुरावे आहेत वेळ पडली तर ते सुद्धा मी द्यायला तयार आहे मी कधीही वेग बोलत नाही मला पुरावा असल्याशिवाय मी बोलत नाही माझी पहिली पत्रकार परिषद आहे का पाडलं तर मी प्रताप पाटलाचा कार्यकर्त्या म्हणून पाडलो तुम्ही सर्वजण पत्रकार मंडळी आहात आज कंदारमध्ये किमान दहा वीस वर्ष राहतात राहता तुम्ही मला कधी बघितले का प्रताप पाटलाच्या स्टेजवर कधी प्रताप पाटलाचा प्रचार करताना बघितले मला कधी एखाद्या कार्यक्रमात मला बघितले तुम्ही वैयक्तिक संबंध राहणं काही चुकीचं आहे का वीस वर्ष मी गावाचा सरपंच होतो खूप कामं केली त्यांनी माझी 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 कामं केली माझ्या या गावातली कामं केली संबंध असणं वेगळा पक्ष वेगळा पूर्वीपासून त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध चांगले आहेत ठीक आहे मी प्रताप पाटलाचा आहे मान्य पण तुम्ही दररोज भाजपवाल्याला जाऊन नांदेडला मुजरा करता ते कोणाला सांगणार आहे तुम्ही मला बाकी कोणाचा राग नाही कोणाचा द्वेष नाही निवडणूक आहे जय पराजय होत असते दिलेला कौल आम्ही मोठ्या मनाने स्वीकारलाय मी सांगू तुम्हाला पण इतकं करून माझ्याशी मी काय केलं मला फक्त एवढंच विचारायचं बाकी काही नाही मी सांगतो मला कोणाबद्दल द्वेष नाही मला कोणाचा राग नाही मी तयार नसताना मला तयार केलं उभा केलं आणि शेवटच्या क्षणी त्यांनी हे करून निवडणुकीत मला पराभूत केलं सदस्यासाठी आपलं नाव चर्चेत होतं चर्चेत नाही तुम्हाला सर्व कागद दाखविणार आहे मी त्यानंतर निवडणूक झाली निवडून आले सर्व झालं ज्या दिवशी अध्यक्षपद पदाला त्यांनी ती विजयी झाले दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आले मी मोठ्या मनानं सत्कार केला त्यांच्या घरी आणि मग थोडंसं आम्ही त्याबद्दल चर्चा केली तर त्यावेळेस त्यांनी काय म्हणले कोणा आणि मी तर कोणाला शब्द दिला नाही आणि जर दादाने शब्द दिला असेल तर मी विचारून घेतो हे माझ्या घरी घडलेली घटना आहे मग त्याच्यानंतर योगायोगाने नळगे साहेब स्वतः संध्याकाळी बाबाला भेटायला घरी आले घरी आल्या चिंद ताजवर चर्चा झाली निघता निघता विषय काढला बा आता एवढं ल घडलंय थोडंसं बघा आमच्याकडं तर मला म्हणले मी ज्या माणसाला शब्द दिला होता त्या माणसाचे कागदपत्र निघाले नाहीत त्याच्यामुळं आता तुम्ही शहाजी बसा आणि ठरवा आधी शहाजी काय म्हणलं की बा मी कोणालाही शब्द दिलो नाही दादाला दिला असेल तर दादाला मी विचारून घेतो मग इतकं घडल्याच्या नंतर ते तारीख आली मग या दरम्यान जिल्हा काँग्रेसनं पत्र दिलं तालुका काँग्रेस कमिटीनं पत्र दिलं मला करा म्हणून पत्र आहेत पत्रात उल्लेख करायचा भुसेकर यांना स्वीकृत सदस्यपदी नेमणूक करण्यात यावी जिल्हाध्यक्षच पत्र आहे काहीतरी हे हे स्थापन केले त्यांनी हे कंधार नगरपालिका प्राधिकृत व्यक्तीची निवड करणे त्यामध्ये संजय भुसीकरची निवड करण्यात आली हे पत्र कलेक्टरलासुद्धा दिलेलं आहे हो त्या पत्रामध्ये सर्व अधिकार त्यांना दिले, दिले। गटनेता निवडणे स्वीकृत सदस्याची निवड करणे हा कुठलाही प्रोटोकॉल त्यांनी पाळला नाही त्यानंतर आमची खासदार साहेबाकडे बैठक झाली जिल्हा अध्यक्ष सोबत होते तीन तास बैठक झाली आमची नांदेडला त्या बैठकीमध्ये सर्व डिटेल त्यांनी आम्हाला दोघाला बोलवलं दोघांशी चर्चा केली मग शेवटी काय म्हणले त्यांनी की अडीच वर्षाचं करतो ते म्हणणं बाबा मला अडीच वर्षही नको मला फक्त एक वर्ष करा सुरुवातीला मी राजीनामा देतो नाही नाही म्हणलं आधी अडीच वर्ष शेवटी मी काय म्हणलं की बाबा फक्त मला फेब्रुवारी महिन्यापर्यंत करा आणि खासदार साहेबाला म्हणलं खासदार गाड़ी गाड़ी हो आता उठा येतो हो गाडीत बसा आणि ज्या देवाच्या डोक्यावर हात ठेवायचा त्या देवाच्या डोक्यावर मी हात ठेवतो आत्ता ठेवतो अठ्ठावीस फेब्रुवारीला राजीनामे मी तुमच्याकडे आणून देतो फक्त मला माझा डाक डाक पुसू द्या माझा विषय संपला तरी कुठलीच गोष्ट नाही ऐकता त्यांनी दुसऱ्या दिवशी स्वीकृत सदस्याची फाईल दाखल केली हमीदला केलं मला माझा विरोध नाही हमीदला मिस कोणीतरी एक जण होतं पण एक वाटला तेव्हा एवढं इतकं लई केलंय आपण या माणसासाठी निवडणुकीच्या मतदानाच्या दोन दिवस आधी शंभर माणसं माझ्या शहरात होती दोन रात्र माझी माणसं झटले त्याच्यासाठी दोन रात्र आता ते का झटले तुम्हाला तर माहिती आहे तर खुलासा करायची गरज नाही रात्री दोन दोन वाजता मी त्यांना जेव घातले त्या माणसाला पण यांना कोणी चहा पाहिजे नाही चार महिन्यापासून माझ्या घरामध्ये निवडणुकीची पूर्ण नाही तुम्हाला फॉर्म भरण्यापासून उमेदवार निवडवण्यापासून तुमचे नांदेडचे कोणी राजकीय कोणी आले असतील ते त्यांच्यापासून सगळी व्यवस्था आमच्याकडे आणि निवडणूक झाली की आमचं दार बंद म्हणजे फक्त वापर करण्यासाठी आहेत का आम्ही आणि भोसीकर मध्ये जो आज वाद निर्माण झाला नळगे आणि भोसीकर मध्ये वाद नाही तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी अजून सुरू नको हा वाद फक्त राजेंद्र ईश्वरराव भुसीकर आणि नळगेचा संजय भुसीकरचा संबंध आहे ना ईश्वरराव भुसीकरचा संबंध आहे जो काय वाद निर्माण झालेला आहे तुमच्यामध्ये हा क्वाप मेंबर होऊनच कॉप मेंबर कारण निवडणुकीला जवळपास एक महिना उलटून गेलेला आहे सर्व प्रक्रिया झाले आहेत मग हा वाद निघाला मागणी होती पण त्यांनी ते मान्य केली नाही तुमची आणि त्यांची या विषयावर तुम्ही जे त्यांनी जे कृत्य केलं तुमच्या वार्डामध्ये येऊन त्याच्यावर काही चर्चा झाली चर्चा कुठलीच चर्चा नाही पहिलीच चर्चा आहे वार्ड क्रमांक एक मधून तुम्ही जे ह्याच्यासाठी फिरला त्यामध्ये नगराध्यक्ष पदाला बहुमत आहे म्हणजे लोकशाहीमध्ये आजपर्यंतचा वार्ड मायनस आजपर्यंतचा वार्ड मायनस त्या वार्डामध्ये इव्हन कोणी तिकीट सुद्धा मागितलं नव्हतं वास्तविक मला माझा वार्ड होता त्या वॉर्डात कुणी आणि पक्ष अडचणीत आहे तुम्ही सर्व जमले उभा टाका कोण उभा टाकलो मी भोसेकर साहेब आणि एकच नाव आहे फक्त आमच्या कंदार नगरपालिकेमध्ये विशेष बाकी कोणाचंच नाव नाही आमचं सगळे गावगावात आहे भोसेकर साहेब प्रशासकीय सेवेत होतात प्राचार्य होतात गावचे तुम्ही तीन टर्म सरपंच राहिलात एक प्रतिष्ठित नाव आहात माझी आमदाराचे पुत्र आहात पेपरबाजी झाली माझी आमदार आमदाराच्या सुनेचा पराभव झाला अशा सगळ्या गोष्टी झाल्या परंतु हे करत असताना तुम्ही अरविंद नळगेसारख्या एका माजी नगराध्यक्षावर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यावर तुम्ही आरोप करत आहात की त्यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला शहाजी नळगेने आणि अरविंद नळगेने माझा पराभव केला याचे काय पुरावे आहेत महाराष्ट्रात उत्तर ऐकण्यासाठी आतुराय महाराष्ट्र नक्की पुढच्या प्रेसला देतो तुम्हाला मी एका शब्दात सांगितले नाही मी कधीच कोणावर आरोप करत नाही मज ऐकले का माझ्या जीवनातली ही माझी पहिली प्रेस आहे बरोबर आहे आता सांगण्यासारखं काय आहे तुम्ही पुरावा म्हणून काय सांगू शकता सांगू शकतो ना फोन करून सांगितलेत घरी बोलून सांगितलेत माणसांना त्या माणसाची माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे okay. पुढची रणनीती काय असणार आहे पुढची रणनीती काही नाही मी सांगतो तुम्हाला राजकारणामध्ये सगळ्याला सगळ्यासोबत काम पडते बरोबर आहे पण माझ्यासारख्या माणसाला की जे माणूस ज्याची नियत साफ आहे ज्याची नीतीमत्ती साफ आहे मी माझा विरोधक जरी एखादा असला आणि त्याचं चांगलं बोला असेल तर मी त्याच्या कधी ताटात विष काढवलेला माणूस नाही मी सांगतो तुम्हाला मी त्याला बोललो ना सर की तिच्याकडे बघलो ना सर पण माझी नियत नाही तशी आज जे तुम्ही आरोप करत आहात या संदर्भामध्ये काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय भोसेकर आणि तुमचे वडील ज्येष्ठ नेते ने कांग्रेसच्या किश्वरराव भोसेकर यांच्यासोबत तुम्ही चर्चा करून या काही चर्चा नाही काही चर्चा नाही त्यांच्याशी माझा संपर्क म्हणजे ह्या बाबतीत झालेला नाही मला ही गोष्ट आवडली नाही असं जर असं जर घडत असल मग राजकारण करायचं कसं ठीक आहे माझ्यासोबत एखाद्या गरीबासोबत घडलं तर काय करणार आहे तुझ्या तुम्ही तुम्ही आज एवढा मोठा निर्णय घेत या संदर्भामध्ये कोणत्या तरी राजकीय निर्णयही घेतला ठीक आहे वेळाला पाहू न ते सुद्धा वेळ आल्यानंतर ते, ते, ते निर्णय घेऊ काँग्रेस पक्षाने तुमच्यावर अन्याय केला म्हणून सांग पक्षाने अन्याय केला नाही पक्षानं अन्याय केला नाही अन्याय ह्या दोन माणसांनी केला याच्या विरुद्ध तुमची भूमिका का काय काय भूमिका राहणार आहे सांगा बघू आता भविष्यात मी म्हणलं ना राजकीय लोकांना धोंड्याचं छोट्या छोट्या धोंड्याचं सुद्धा काम पडतं मी सांगतो तुम्हाला ज्या वार्ड क्रमांक एकमधून मागच्या निवडणुकीच्या वेळी मुस्लिम त्या वार्ड क्रमांकामध्ये मतदार नसताना सुद्धा त्यांना लीड होती पण यावेळी नगराध्यक्षाला खूप लीड होती साडे साडेसहाशे मताची लीड होती त्यांची मेहनत होती मी सांगतो आणि माझी नगराध्यक्ष साहेब म्हणतात की हे तुम्हाला दोन खासदार देशमुख साहेबला लावण्याची गरज नव्हती ना ती तर तुम्ही सर्वांनी ऐकलं नाही हां अहो वंचितची युती झाली वंचितमुळं मोठ्या प्रमाणात फायदा झाला मुस्लिम समाजाचा फायदा झाला इतर गोरगरबी समाजाचा फायदा सर्व समाजाचा फायदा झाला आणि तुम्ही म्हणता हे पक्षाची मतं नाहीत माझ्या नावची मतं आहेत मग तुमच्या स्वीकृत सदस्य पदासाठी माननीय सन्माननीय खासदार साहेबांनी आदेशित केले जिल्हाध्यक्षांनी आदेशित केले आणि काँग्रेस कमिटीचे इथले तालुका अध्यक्ष त्याच्यामध्ये प्राधिकृत होते त्यांनी सुद्धा पत्र जिल्हाधिकारी दिलेलं या पत्रामध्ये आहे ना आहे मग काँग्रेस कमिटी सोबत तुमची काही नंतर चर्चा झाली का किंवा काँग्रेस कमिटीने काही याच्यावर ऍक्शन घेतली काही निवड बेकायदेशीर बनण्यापेक्षा तुम्हाला न करता इतरांची झाली झाली काहीच नाही त्याच्यानंतर नाही तुम्ही काँग्रेस पक्षाकडे लेखी किंवा काही म्हणणं मांडलं का तुम्ही दिले पत्र त्यांना जिल्हाध्यक्षांना पत्र दिले जिल्हाध्यक्षाने हे पत्र दिले शेवटी ते इतकं आडून बसले त्यांनी की बा मला करायचं नाही मी शेवटी मी नांदेडून परत आलो मग तुम्हाला प्रताप पाटील चिखलीकर समर्थक म्हणूनच नळगे कुटुंबाला पाडले असं तुम्हाला म्हणायचं आहे शंभर टक्के आज आजची भाषा त्यांची सुद्धा तीच आहे मी सांगतो तुम्हाला आपण कंधार शहरामध्ये नवीन तालुक्यामध्ये जर बघितलं तर भोशीकर आणि प्रताप पाटील चिखलीकर हे कुठेतरी मॅनेज आहे आणि नगरपालिका निवडणुकीमध्येही प्रभाग आ, हो ए, उमें दौरान, उमें दौरान उमें जर, एक हा प्रताप पाटील चिखलीकरांनी भोशीकर यांच्यासाठी सोडून त्या ठिकाणी दंडी उमेदवार दिले अशी शहरभर चर्चा झाली होती त्याचाही इफेक्ट होऊ शकतो कसा इफेक्ट होईल मला सांगा ना ज्या उमेदवारानं उमेदवारी मागितली त्याच उमेदवाराला तिकीट दिलं नाही त्यांना जबरदस्ती तर दिले नाही त्यांना तिकीट जर एकत्रित ह्या काँग्रेसनं जर काम केलं असतं तर नौक्या नळदकरकडून तुमचा प्रभाव झाला नसता असं तुम्हाला म्हणायचं आहे शंभर टक्के या प्रभागामध्ये तीन टर्म झालं माझा समर्थक निवडून येते निवडून आणतो आणि मी पडतो का मला त्या वार्डातला खडा ना खडा आज भी मी अभ्यास आहे मी सांगतो तुम्हाला अमित भैया देशमुख असतील खासदार काळगेसाहेब असतील तुम्ही अरविंदरावजी नळगे यांचं एक स्टेटमेंट मीडियामध्ये प्रसारित झालेलं म्हणलात की ही जी मतं मला नगरपालिकेत मिळाली तर ती मतं ही काँग्रेसचे नसून माझे वैयक्तिक मत आहेत किंवा माझ्या गावचे मत आहेत असं तुम्ही म्हणतात तर याबद्दल तुम्ही आता दोन्ही खासदारासोबत काही चर्चा करणार आहात का किंवा पार्टीशी काही बोलणार आहात का हे पत्र मी हे स्टेटमेंट सगळे स्टेटमेंट सगळे जोडून मी देणार आहे देणार आहे पक्षाला यावर पक्षाने काय तुमच्या बाजूने निर्णय घेतला तिची भूमिका तुम्ही काय स्पष्ट करू ना आधी जे काय प्रोसिजर आहे जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून आपण जाऊ पक्षाने जर न्याय कारण स्पीकर सदस्य आता बदलणं शक्य नाही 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 तुम्ही म्हणाला होता की एक वर्षासाठी स्वीकृत सदस्य द्या फेब्रुवारी अठ्ठावीस पर्यंत का माझी आई आजारी आहे मला फक्त माझा डाग पुसू द्या शहाजीराव तुमचे हात जोडतो त्या गोष्टीला माननीय खासदार जिल्हा अध्यक्ष माझी जिल्हा परिषदचे अध्यक्ष हे तिघाय हजर होते मी इतकं काम करा माझ्यासाठी फक्त तुम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीला मी राजीनामा देतो तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारीला फक्त माझ्या आईला थोडंसं हे झालं तुम्हाला त्या पदाचा हवास नव्हता तुमच्या आईच्या ज्या स्थिती होती त्यामुळे तुम्ही त्या पद मागितला बस बाकी काही सांगतो सुद्धा मागणी त्यांनी मान्य केली नाही तुमच्या या मनातील वेदना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वडील आहेत ते गोष्ट वेगळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ईश्वररावजी गोसेकर साहेब आणि तालुका प्रमुख संजय गोसेकर यांच्याकडे तुम्ही तुमचं दुःख बोलून साहेब सांगितलं काय नाही प्रतिक्रिया ते काय देणार प्रतिक्रिया आज ज्या घरामध्ये चार महिने झाले उमेदवार निवडीची प्रक्रिया तुमच्या प्रचाराची प्रक्रिया फॉर्म भरण्याची प्रक्रिया सर्व प्रक्रिया राबवता तुम्ही पूर्णपणे आमचा शंभर टक्के वापर करून घेता आणि ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी साधा बॅनरवर आमचे फोटो टाकत नाही तुम्ही वेदना होत असतील आम्हाला आज ब्याण्णव वर्षाचे बाबा माझे शहाजी नळगेचा फॉर्म भरायला गेले पण आमचे अरविंद नळगे काय आले नाहीत फॉर्म भरायला मी म्हणलो दाराच्या बाहेर निघताना बाबा कशाला बेजार होता त्याने म्हणले शाळेचा फॉर्म भरला मला जायचं तेवढ्या लांब नगरपालिकेत गेलो कंदार नगरपालिका पूर्ण महाराष्ट्र पाहिलं की संजय भुशीकर भुशीकर साहेब यांच्या नेतृत्वात जिंकली गेली भाऊ मग एवढा तुमचा काय विचार केला गेला काय ते नस माहित आता बाबा मी एखादी चूक केली असेल किंवा प्रचारामध्ये एखादी चूक केली असेल केसा एवढी जरी माझी चूक झाली असेल तर दाखवा मला मी आज ती जाहीर माफी मागतो केवळ द्वेष भावना मुकर परिवाराची त्या नगरपालिकेत एंट्री नको बस सदरील पत्रकार परिषद मी थांबवतो व कंधार व सर्व जनतेला मी आवाहन करतो की सदरील वाद हा वैयक्तिक राजेंद्र ईश्वरराव व नळगे परिवारामधला वाद आहे या वादामध्ये मेहरबानी करून कोणी दुसऱ्यांनी हस्तक्षेप करू नये कारण ज्याचं घर जळतंय त्यालाच ही आग कशी असते ती कळते सर्वजण त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की कोणीही या वादात पडू नये माझी एवढी नम्र विनंती धन्यवाद